नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी. मडिलगे येथील खुनाचा थरारक उलगडा, पत्नीच्या खुनाचा बनाव उघड, पतीच निघाला आरोपी. दिनांक 19 मे रोजी आजरा पोलीस ठाणे हद्दीतील मडिलगे गावातील खळबळजनक खून आणि बनावट दरोड्याच्या घटनेचा अवघ्या 24 तासात उलगडा करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा LCB आणि आजरा पोलिसांनी मोठे यश मिळवले आहे. विशेष म्हणजे या प्रकरणातील फिर्यादीच खुनाचा आरोपी निघाला आहे. दिनांक 18 मे रोजी रात्री 2:30 वाजता मडिलगे येथील सुशांत सुरेश गुरव वय 35 यांनी फिर्याद दिली होती की त्याच्या घरी अज्ञात इसमांनी घुसून पत्नी पूजा गुरव वय 32 हिचा खून केला आणि घरातून रोकड चोरून नेली. या खोट्या फिर्यादीच्या आधारे आजरा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता. मात्र तपासादरम्यान अनेक गोष्टींमध्ये विसंगती आढळून आल्या. तपास पथकांनी सुशांत गुरव यांच्यावर संशय घेतला आणि त्याची कसून चौकशी केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली.
आजरा पोलीस हद्दीमध्ये मडिलगे गावी काल दिनांक 18/5/2025 रोजी रात्री गुरव गल्ली या ठिकाणी राहणारे सुशांत सुरेश गुरव आणि यांच्या घरी पाठीमागच्या दरवाजातून 4 चोर येऊन दागिन्याची बॅग आणि पैसे चोरी करून घेऊन गेले. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या पत्नीला मारून खून केला, खून करून दरोडा केला. अशा प्रकारचा गुन्हा आजरा पोलीस येथे दाखल आहे. त्या अनुषंगाने यातील फिर्यादी सुशांत सुरेश गुरव यांनी फिर्याद दिल्यावरून सदरचा गुन्हा हा दाखल होता. हा गंभीर गुन्हा असल्यामुळे आम्ही स्वतः आजरा पोलीस जमगर साहेब, पाटील साहेब, परत युवराज तसेच LCBचे PI Kalamkar आणि सर्व स्टाफ, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री खाटमोडे पाटील साहेब हे सुद्धा यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याच्या उकल होण्याकरता मार्गदर्शन केले. सरांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार आम्ही या गुन्ह्याचा 6 टीम बनवून तपास करीत होतो. वेगवेगळ्या अँगलने आम्ही सदर गुन्हा उघडकीस आणण्याकरता सर्व टीम प्रयत्न करत होत्या. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम, आयकार, श्वान पथक यांनासुद्धा पाचारण करण्यात आलं. या गुन्ह्यामध्ये आम्हाला फिर्यादी जे सांगत होता आणि भौतिक पुरावे किंवा घटनास्थळी जे दिसली परिस्थिती याच्यामध्ये थोडी तफावत आढळून येत होती आणि गुन्हा हा गंभीर असल्यामुळे या गुन्ह्याच्या घटनेसंदर्भाने तात्काळ प्रसारमाध्यमांनी बातम्या दिल्यामुळे याची तीव्रता जास्त झालेली होती. आम्ही सर्व 6 टीमने दिवसरात्र कौशल्याने तपास करून हा गुन्ह्यास 24 तास याच्यात आम्ही उकल केलेला आहे. यातील फिर्यादी हा ज्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी आहे.
अखेर या पथकांनी गुन्ह्याचा छडा लावत खऱ्या आरोपीला उघडकीस आणले. या यशस्वी तपासामध्ये एलसीबीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, आजरा पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखा व आजरा पोलीस ठाण्याचे अनेक पोलीस कर्मचारी सहभागी होते. हा गुन्हा उघडकीस आणणाऱ्या तपास पथकांचे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कौतुक केले जात आहे. दरम्यान आरोपी सुशांत गुरव यांच्यावर कारवाई करण्यात आली असून पुढील तपास न्यायवैद्यक तज्ज्ञ, श्वान पथक व अंगुली मुद्रा तज्ज्ञांच्या सहकार्याने सुरू आहे. GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.